यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. छत्रपती संभाजीनगर शहरातील जिमला भीषण आग लागली आहे. संभाजीनगरच्या दिल्ली गेट परिसरातील ही घटना आहे. या भीषण आगीत संपूर्ण जिम हे जळून खाक झाली आहे. घटनास्थळी अग्निशमन दल दाखल झालंय आणि आग विझवण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. ही घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली आहे. शहरातील जिमला भीषण आग लागली. संभाजीनगरच्या दिल्ली गेट परिसरातील ही घटना आहे आणि या भीषण आगीत संपूर्ण जिम हे जळून खाक झाल्याचं कळत आहे. दरम्यान घटनास्थळी अग्निशमन दल दाखल झालंय. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहे. मोहसिन, नेमकी कशामुळे ही आग लागली, कारण कळू शकलंय?
दीपाली, आज सकाळी जेव्हा 6 वाजेच्या सुमारास ही सगळी घटना घडली आहे. व्यायाम करण्यासाठी जेव्हा तरुण तिथे पोहोचले, जिम चालक पोहोचले, तर त्या ठिकाणी त्या जिमला प्रचंड अशी आग लागल्याचं त्यांना पाहायला मिळालं. आणि ही आग पाहता पाहता एवढी वाढली की पहिल्या मजल्यापासून तर शेवटच्या मजल्यापर्यंत भीषण आगेचं रूपांतर त्या पाहायला मिळालं. त्यानंतर तात्काळ अग्निशमक दल आणि पोलिसांना याची माहिती देण्यात आली. अग्निशमक दलाच्या वेगवेगळ्या तुकड्या त्या ठिकाणी पोहोचल्या. आत्ता काही वेळापूर्वी आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आल्याची माहिती मिळते. मात्र या भीषण आगीमध्ये पहिल्या मजल्यापासून शेवटच्या मजल्यापर्यंत सगळा जिम जो आहे तर जळून खाक झालेला आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याची माहिती मिळते. मात्र आता आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे आणि जी कूलिंग प्रोसेस आहे ती सुरू झाल्याची माहिती मिळते. दिल्ली गेट परिसर आहे त्या विभागीय आयुक्त कार्यालयाच्या जवळ, त्याच ठिकाणी ही सगळी घटना घडलेली आहे. आता आगीवर नियंत्रण मिळवलं आहे, मात्र ती कूलिंग प्रोसेस सुरू आहे. आता या सगळ्या घटनेत नेमकं किती नुकसान झालंय याची आकडेवारी जी आहे तर पंचनाम्यानंतर करणार आहे. मात्र या भीषण आगीचं रुद्ररूप या ठिकाणी पाहायला मिळालं आणि या घटनेवर आता घटनास्थळी वेगवेगळे प्रशासनाचे अधिकारी पोहोचलेले आहे आणि आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे. दीपाली.
मोहसिन, सुदैवाने जीवितहानी झाली नाही, मात्र जखमी कोणी आहे का? काही अपडेट्स कळतायत?
जी आत्ता माहिती मिळते त्यानुसार कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. तात्काळ जे लोक तिथले होते ते बाहेर निघाले आणि अग्निशमक दलाला तात्काळ सांगण्यात आलं आणि त्यामुळे लवकर या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू होते. मात्र तब्बल अर्धा तास ज्यापेक्षा जास्त वेळ आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी लागला. 3 पेक्षा जास्त बंब त्या ठिकाणी आगीचे जे आहेत तर ते आणण्यात आले होते आणि त्यानंतर या सगळ्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. आता ही आग कशामुळे लागली याबाबत कोणतीही माहिती अजून तरी मिळालेली नाहीये. मात्र ही आग जी आहे तर प्रचंड प्रमाणात होती आणि आगीवर आता नियंत्रण मिळवण्यात यश आलं आहे.
नक्कीच, धन्यवाद मोहसिन आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. संभाजीनगरमधील दिल्ली गेट परिसरात या जिमला भीषण आग लागली आहे. या भीषण आगीत संपूर्ण जिम जळून खाक झाल्याचं कळत आहे.